तुमच्या विश्वासाचा आवाज जळगाव उन्नती. जनसामान्याचे प्रश्न, न्यायासाठी लढणाऱ्या मजलुमांचे हित. आम्ही नेहमीच तुमच्या सोबत. सत्याला वाचा फोडणारी बातमी, जलद आणि अचूक माहिती मिळवण्यासाठी जळगाव उन्नती न्यूजवर रहा अपडेट.
शेगाव संत गजानन महाराजांची पालखी पंढरपूर वारीनंतर शेगाव नगरीत परतली, लाखोंच्या गर्दीत भक्तिभावाचे दर्शन. शेगाव, बुलडाणा. श्री संत गजानन महाराजांची पंढरपूर वारी पूर्ण करून पालखी शेगावला एकतीस जुलै रोजी परतली. या पावन क्षणाच्या स्वागतासाठी लाखो भाविकांनी गर्दी केली होती. सकाळी पाच वाजता नॅशनल हायस्कूल गाव येथून पालखीचे प्रस्थान झाले. भक्तांच्या जयघोषात आणि टाळमृदंगाच्या निनादात निघालेल्या या पालखी सोहळ्यात दोन ते तीन लाख भाविकांचा जनसागर सहभागी झाला. सकाळी अकरा वाजता पालखी शेगावच्या वाटिकेसमोर पोहोचली. त्यावेळी संपूर्ण शेगाव नगरी भक्तिरसात न्हालेली दिसली. श्रींचे दर्शन घेण्यासाठी महिलांची विशेष गर्दी होती. श्रींच्या पालखीबरोबर अनेक महिला भक्तही समरस झाल्या होत्या. त्यावेळी माजी मंत्री आणि राष्ट्रीय समाज पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष महादेवराव जानकर, डॉक्टर तौफिक शेख, जिल्हाध्यक्ष सागर समदूर, जळगाव उन्नती न्यूज चॅनलचे तालुका प्रतिनिधी राजेंद्र ससाणे, हिम्मत चव्हाण आणि इतर मान्यवरांनी श्रींच्या पालखीचे दर्शन घेऊन सेवा केली. राष्ट्रीय समाज पक्षाच्या वतीने भाविकांसाठी मोफत फराळ व पाण्याचे वाटप करण्यात आले. यात्रेच्या सुव्यवस्थेसाठी पोलीस प्रशासनाकडून कडक बंदोबस्त ठेवण्यात आला होता, त्यामुळे कोणताही अनुचित प्रकार घडला नाही. हा पालखी सोहळा शेगावकरांसाठी भाविकतेचा, श्रद्धेचा आणि आनंदाचा अविस्मरणीय अनुभव ठरला. बातमीदारी राजेंद्र ससाणे, तालुका प्रतिनिधी, जळगाव उन्नती न्यूज चॅनल. स्थळ शेगाव.
जळगाव उन्नती न्यूज, तुमच्या हक्काचा आवाज. आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच ताज्या व विश्वसनीय बातम्यांसाठी बेल आयकॉन दाबा. तुमच्या विश्वासावरच उभे राहतो जळगाव उन्नती न्यूज.